आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. अपघात टाळण्यासाठी बसवलेले सिग्नल लावलेल्या दिवशीच बंद झाल्यानं स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिकांच्या मते हे सिग्नल दुय्यम दर्जाचे असून यामुळे अपघातांचा धोका कायम आहे. त्यांनी अधिकाऱ्यांकडे या समस्येची तातडीनं दखल घेण्याची मागणी केली आहे.
हांव उबो आसा काजळकर वचपाच्या रोडार, म्हळ्यार कळकोणा वचपाच्या रोडार, आनी थंय तुमी ही लायट पळयता. ही लायट पी डब्ल्यू डीन घाली आनी घाली त्या दिसाक चार तासांनी ही लायट बंद पडली. बंद पडटरीच आमचे इन गोवाचे रिपोर्टर ताणें ही इन गोवाचेर हायलायट केली आनी हायलायट करतकीर दुसरे दिसा तेणें परत ही लायट घाली. आतां पळयल्यार फाटले तीन दीस जाले ही लायट बंद आसा. जाल्यार म्हाजो फकत एकूच प्रश्न आसा, तुमी आतां पळय अजून हेजी हें प्लास्टीक जें आसा तें काडूंक ना, हें प्लास्टीक तशें आसा. इतली समज तर ही न्यू लायट जाली जाल्यार ही लायट गेली कशी, कित्याक पेटना? आनी हे खास करून हेका जो आसा सोलर पॅनल आसा, हो सोलर पॅनल सबस्टँडर्ड काय असो म्हाजो एक प्रश्न आसा तेंचे कडेन. समज जर सबस्टँडर्ड घातला जाल्यार तुमी ताबडतोब ही लायट परत तें बरें हें पॅनल ताका घालून ही चालू करची, कारण ही घातली आसा फक्त इंडिकेशन दाखोवपाक, म्हणल्यार लोकांक की हांगासर एक रोड आसा आनी थंयच्यान वाहन येवपाक शकता म्हणून एक इंडिकेशन तें. समज एक्सिडेंट जावपाक, कित्याक हांगासर भरपूर एक्सिडेंट जाल्ले आहा म्हणून लायट घातली आसा. तर कन्सर्न ऑथॉरिटी आसा तुमी नोट करचें, ही लायट पेटना ती ताबडतोब तुमी हे रिस्टोर करची.
दूध मांगे तो खीर देंगे, क्वॉलिटी मांगे तो चीर देंगे, अशी परिस्थिती आयज गोंयान जाल्या. गोंयान आमचें डबल इंजीन सरकार आनीक प्रोग्रेस भरपूर करतात आनीक डेवलपमेंटूय जाता अशें म्हणटात, पूण जो जो डेवलपमेंट जाला तो खंय तरी आंगार येता काय कितें म्हूण अशें दिसता. पणजेची स्मार्ट सिटी तुमी पळयली जाल्यार तुमकां तो भरपूर अनुभव मेळटलो. काणकोण टू माशें जो फोर लेन रोड हाजो अनुभव भरपूर येतलो. मदीं ज्यो स्ट्रीट लायटी घाल्ल्यो की लोक उजवाडान वचूं म्हूण, ताजे केबल तीन फूट घालपा ते स इंच घाले, ताजोय अनुभव मेळ्ळो. ब्रिजाक मदीं मदीं जॉयंटार जॉयंट फुटूंक लागले, ताजो अनुभव मेळ्ळो. आनी आतां ही ऑरेंज लायट घाल्ली आनी ही सोलार लायट घाल्ली हाजोय अनुभव मेळ्ळो. कारण ही ज्या दिसा लायट घाली तेन्ना फक्त चार वरां पेटली आनी चार वरां नंतर ही बंद जाली. ह्या हाजें अजून प्लास्टीक सुद्दां काडलें ना, प्लास्टीक सुद्दां पळय तशा तशें आसा. चार वरांनी बंद पडले की आमी इन गोवाचेर रोज न्यूज करून दाखयलो आनी तेन्ना मायनर फॉल्ट आसा अशें म्हणून एक जेईन सांगलें आनी तांचे परत हें रिपेर केलें. परत एक चार पांच वरां पेटली आनी परत हांगा प्रॉब्लम जाला. आयज गोंयान डेवलप खूब जाता, डेवलप करताय बी, पूण एकूय डेवलप सारकें जाग्यार कित्याक लागून पडना असो मोठो प्रश्न. लोक आतां प्रश्न करतात की आमदार मंत्री जे आपले बंगले बांदतात, ते तांचे घरा कडेन वचपाक रोड बांदतात, ते बी अशेंच जाता तर जायना. ते पन्नास पन्नास वर्सां तांची बंगल्याचे एक शिमिटाक बारीक झडना किंवा पेंट वायट जायना. फक्त पब्लिकेच्या पयशांनी जे जे कामां जाल्यात, ज्या ज्या कामान कॉन्ट्रॅक्ट दिल्यात तांणी सगळी अशी सब स्टँडर्ड काम करपाची परिस्थिती गोंयच्यार कितें येता म्हूण प्रश्न. त्याच बरोबर पयर मुख्य मुख्यमंत्र्यान सांगलां की ज्या ज्या जाग्यार सबस्टँडर्ड काम जाल्यात, ज्या ज्या जाग्यार प्रॉब्लम जाला तितलेय आपूण ज्या कॉन्ट्रॅक्टरान काम घेतलां त्या कॉन्ट्रॅक्टरा कडच्यान परतून करून घेतलो म्हूण पयलीं काणकोणच्यान सुरवात करची अशी म्हूण लोक मागतात. ही पळय ह्या लायटीची परिस्थिती अशी आसा, काणकोण टू माशें जो हायवे फोर लेन हायवे केल्लो ताजी परिस्थिती तशी आसा, केबल वयल्या वयर घाला, सबस्टँडर्ड केबल घाला, प्लस लायटी पेट्टात मदीं पेटनात. काणकोणच्यान पयलीं सुरवात करची, कारण एक दिसाक काणकोणाक सी एम आयिल्लो लोलयां पंचायती एरियेक, तेन्ना ताणें सांगिल्लें की गोंय पेडणेच्यान सुरू जाता आनी पोळ्यां स्टॉप जाता म्हूण प्रोग्रेस करपाचो. तर आपूण तशें म्हणना की गोंय जें आसा तें पोळेच्यान सुरू जावन पेडण्यां काबार जाता अशी परिस्थिती करता. ताका लागून सी एमा कडेन लोकांनी मागलां की पोळयेच्यान डेवलपमेंट सुरू कर आनीक काणकोण हें पयलीं एक उदाहरण दियात की ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी काणकोणची वाट लायल्या त्या कॉन्ट्रॅक्टरा कडच्यान परतून काम करून घेवपाचें तुमी तयारी दवरची. आनीक लोकांनी रिक्वेस्ट केला सी एमाकूय बी की जशें तुमी सांगलां की ज्या कॉन्ट्रॅक्टरान घेतलां त्या कॉन्ट्रॅक्टराच्यान जें काम वायट जालां तें परतून करून घेतलें म्हूण तें उतर पाळचें आनीक पोळेच्यान सुरवात करची म्हळ्यार काणकोणच्यान सुरवात करची अशें आतां लोक डिमांड करतात. इन गोवा खातीर दुशांत प्रभुगांवकार, काणकोण.